जय मल्हार गेल्या दहा दिवसांपासून महाराष्ट्रातील धनगर समाजाचा एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी पंढरपूर आणि लातूर येथे उपोषण सुरू आहे उपोषणकर्त्यांची तब्येत खालावती आहे आज मी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेतली आणि तात्काळ धनगड जमातीचे जे दाखले धनगर समाजाच्या लोकांनी काढलेले आहेत ते रद्द करावेत यासाठी त्यांना विनंती केली माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे सुप्रीम कोर्टाचे जे काही आदेश होते की जर बोगस कागदपत्र दाखवून एखाद्यानं जर दाखला घेतला आणि त्याची जात पडताळणी जरी झाली तरी ते रद्द करण्याचा अधिकार त्याच जात पडताळणी नि समितीला आहे हे सगळे सुप्रीम कोर्टाचे निर्णयही त्यांच्याकडे दिलेले आहेत आणि त्यांनी तात्काळ त्याच्यावरती कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत दुसरा जो जी आर काढण्याचा जो विषय आहे त्याबद्दलच्या कागदपत्रांची पडताळणी करणं यासाठी साहेबांची नियुक्ती केलेली होती सरकारच्या वतीनं तर मान्य खारगे साहेबांनाही या विषयामध्ये भेटलो त्यांच्याशी चर्चा केली उद्या इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालयाच्या सचिव मान्य विनीता सिंगल मॅडम यांच्याकडं बारा वाजता एक प्रायमरी स्वरूपाची बैठक उद्या आयोजित केलेली आहे आणि त्या संदर्भातही आम्ही उद्या त्यांच्याकडं जातो आहे दरम्यान माननीय मधु शिंदेसाहेब माननीय जे आपल्या डॉक्टर सुधाकर शिंदे समितीमधील काही सदस्य आणि वकील असं आम्ही एकत्रितपणे दोन तास नेमकी कशा पद्धतीनं आपली बाजू मांडायची ही सविस्तर चर्चा केलेली आहे आणि त्यामुळं सगळ्या बाजूनं आम्ही प्रयत्न करतो आहे कुपोषणकर्त्यांना माझी विनंती आहे की आपली तब्येत खालावते तुम्ही कृपा करून उपचार घ्यावेत कारण तुम्ही आमच्यासाठी समाजासाठी जे मल्हार युद्धी उपोषणाला बसलेले आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत तुम्ही ज्या पद्धतीनं समाजासाठी लढताय ते आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे परंतु सुद्धा तुमची तब्बेत सांभाळली पाहिजे सरकार खूप सकारात्मकपणे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीबाबत प्रतिसाद देत आहे तर आपणही थोडा विचार करून आपण उपचार घ्यावेत अशी समाजाच्या वतीनंही मी तुम्हाला विनंती करतो जय मल्हार